घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
पेठनाका येथे कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या एक्केचाळीस गोवंशांची केली सुटका. कत्तल करण्याच्या उद्देशाने टेम्पोतून नेण्यात येणाऱ्या एक्केचाळीस गोवंशाची सुटका करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व इस्लामपूर पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई वाळवा तालुक्यातील पेठनाका परिसरात केली. या प्रकरणी संशयित पोलिसांनी सचिन निवास साळुंके राहणार पेठनाका, सचिन विनोद वारे राहणार आष्टा, उमेश उर्फ राजू बापूसाहेब धुमाळ राहणार धुमाळवाडी तालुका शिराळा व दिलीप महादेव गायकवाड राहणार शिराळा यांना ताब्यात घेतले आहे. पेठनाका परिसरात गस्त घालत असताना दयानंद अकॅडमीच्या समोर असणाऱ्या एका ठिकाणी गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने ठेवण्यात आली असून त्यांची टेम्पोमार्फत वाहतूक होत असल्याची माहिती समजली. त्यानुसार घटनास्थळी छापा टाकला असता पोलिसांना एका शेडमध्ये आणि नजीकच असणाऱ्या टेम्पोमध्ये दाटीवाटीने चौतीस जनावरे बांधली असल्याचे निदर्शनास आले. तसेच इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतच गोवंश वाहतूक करणारा एक टेम्पो गुन्हे अन्वेषणच्या दुसऱ्या पथकाने ताब्यात घेतला. त्यामध्ये सात जनावरे आढळून आली. कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या एक्केचाळीस जनावरांची सुटका करण्यात आली आहे. यापूर्वी संशयित सचिन साळुंखे याच्यावर याच प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर अधीक्षक रितू खोकर यांच्या नेतृत्वाखाली एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे, निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकाचा कारवाईत सहभाग होता.